राष्ट्रसंत तुकडोजी_महाराज यांचे सुंदर म्हटलेले भजन. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव शान भेटायचा नाही हो. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव शान भेटायचा नाही हो. देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. दगडाचा देव त्याला वडराचा भेव, दगडाचा देव त्याला वडराचा भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भेव, सोन्या चांदीचा देव त्याला सोन्याचा भेव. नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही हो, देव अशान भेटायचा नाही हो. देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. देव अशान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. देवाचं देवत्व नाही दगडात, देवाचं देवत्व नाही दगडात, देवाचं देवत्व नाही लाकडात, देवाचं देवत्व नाही लाकडात, सोन्या चांदीत नाही देवाची मात, सोन्या चांदीत नाही देवाची मात. देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो.
देव अशान
भेटायचा नाही हो, देव अशान भेटायचा नाही हो. देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. भावतीर्थ देव ही संताची वाणी, भावतीर्थ देव ही संताची वाणी, आचारा वाचुनी पाहिला का कोणी, आचारा वाचुनी पाहिला का कोणी.
शब्दांच्या बोलानं शांती नाही मनी, शब्दांच्या बोलानं शांती नाही मनी. देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. देव अशान भेटायचा नाही हो, देव अशान
देव बाजारचा भाजीपाला नाही हो. देवाचं देवत्व आहे ठाई ठाई, देवाचं देवत्व आहे ठाई ठाई. मी तू केल्या विना अनुभव नाही, मी तू केल्या विना अनुभव नाही.
तुकड्या दास म्हणे एकाही ग्वाही, तुकड्या दास म्हणे एकाही ग्वाही. देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. देव अशान भेटायचा नाही हो, देव अशान भेटायचा नाही हो. नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
देव अशान भेटायचा नाही हो, देव अशान भेटायचा नाही हो. देव बाजारचा भाजीपाला नाही हो,
देव बाजारचा भाजीपाला नाही हो. देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो.